विजय शिवतारांचा तीव्र शब्दात मी धिक्कार करतो, निषेध करतो. माननीय मुख्यमंत्र्यांच्या जवळ सविस्तर माझी फोनवरती चर्चा 2 दिवसापूर्वी झाली. माझी मुख्यमंत्र्यांच्याकडे आज प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून मागणी आहे की त्यांच्यावरती तत्काळ कारवाई करावी. काय विजय शिवतारांना करायचं असेल ते करावं. एकदा कोणाची काय जनमानसात आहे ते एकदा समजून जाईल. फारसं कोणी इतकं काही हे करण्याचं काही कारण नाही. महायुती भक्कमपणाने आज त्या ठिकाणी समोर जाईल. एखाद दोन अशा पद्धतीचे जे काय किडे वळवळतात ते वळवळतील, सोडून द्यावं ते गोष्ट, फारशी काय महत्त्वाची मानत नाही आम्ही.
शिवतारेंवर काय कारवाई मुख्यमंत्र्यांनी करायला पाहिजे असं राष्ट्रवादीला अपेक्षित आहे?
नाही, शेवटी मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री आहेत, आमच्या महायुतीचं नेतृत्व करत आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आता या निवडणुकीला राज्यात सामोरं जाणार आहोत. अशा वेळेला ते सीझन पॉलिटिशियन्स, त्याच्यामध्ये योग्य ती भूमिका घेतील. आमची काय त्यांच्याकडे त्यांनी असंच कारवाई करावी वगैरे काय अपेक्षा नाही. शेवटी मुख्यमंत्री महोदयांना माहिती आहे की तेही आज एका पक्षाचे प्रमुख आहेत, अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे या सर्वच गोष्टींची पूर्ण माहिती संवेदनशील असलेल्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आहे.